याद केलीत राज.
कोंडाजी फर्जंद, वाघांचा वाघ. आम्ही तुमचीच वाट पाहत होतो. एक वाघाच्याच हिमतीची कामगिरी आहे. विडा उचलणार?
कधी निघायचंय?
कामगिरी विचारली नाही, जीवावरची आहे.
जीव माझा कुठे राज? हा जीव तर कधीच तुमच्या आऊसाहेबांच्या आणि सौराज्याच्या पायाशी अंतरलाय. तुम्ही फक्त बोट दाखवायचं ना, आम्ही उडी घ्यायची.
पण यावेळी उडी चुकता कामा नये. या किल्ल्यावरची आमची स्वतःची उडी एकदा चुकली आहे.
पन्हाळा.
मिर्झा राजेंशी तह केला तेव्हा आदिलशहाच्या घशातून हा किल्ला सहज काढून घेऊ असं वाटलं होतं आम्हाला. पण नेतोजीराव पालकर उशिरा पोहोचले आणि आम्हाला शिकस्त खावी लागली. हजार मावळ्यांच्या रक्तामांसाचा चिखल झाला आमच्या डोळ्यासमोर. कोंडाजी नेतोजीरावांसारख्या माणसाला याच किल्ल्यापायी आम्ही स्वराज्यातून बाहेर काढून टाकलं. पण आता हा किल्ला आम्हाला हवाय, स्वराज्यासाठी, रयतेसाठी.
इथंच इथंच पडलं सुभेदार.
मोठमोठ्याल्या फौजा घेऊन सुलतानानं केलेला हल्ला म्हणजे सुलतान ढवा. पण आपलं खरं यश मुठभर मावळ्यांनी केलेल्या गनिमी काव्यातच आहे. काय राहील का ध्यानात? <laughs> भले शाबाश.
सुभेदारांवर पाठीमागून वार करणारा हरामखोर कोण होता?
बेशक खान.
बेशक खान.
माऊली, पांडुरंग माऊली, ओ पांडुरंग माऊली, ओ शक्यतो तुम्हा नाही नारायणा निर्जीव चेतन राव्या. तू काय म्हणे माझे निववावे डोळे दाऊनी सोहळे सामर्थ्याचे माऊली.
माऊली माऊली, चला महाराज नाही भेटणार आता. चला चला चला. ए
का नाही भेटणार आहे की इथं माऊली? माऊली
मामा, अहो नाईक आहेत ते.
हा
ओ
नाईक काय नाईक?
काय मामा.
बोला नाईक.
राज, अनाजी पंताच्या सांगण्यावरून म्या माग काढला. पन्हाळा घ्यायला लई अवघड. आणि आता गडाचा किल्लेदार आहे त्यो बेशक खान. आधी मोगलाईत होता, आता आदिल शहाकड. आता बी गेलाय स्वांग इजापुरात जादाची कुमक आणाया.
कोंडाजी, मग आपला बेत काय?
राज, म्या म्हणतो पन्हाळ्यावर समदसनी एकदम साजरा करायचा एका वाक्ताला. म्हणजे पहिल्यांदा अशी दिवाळी साजरी करायची की समदा गड उजळून निघाला पाहिजे. मग करायचं शिमगान, मारायची बोंब की भूत खेतन राक्षस पळून गेले पाहिजेत. आणि मग रावण मारायला हातात घ्यायची तरवार आणि साजरी करायची खांडे नवमी.
किती माणसं देऊ सोबत? 3000?
नाही जी.
5000?
नगराज.
मग?
60.
फकस्त 60?
वय, आपलं शेलकगडी निवडून घेऊ गड. राज, या 60चं 6 लाख कसं करायचं ते मी ठरवलंय.
वा सरदार वा, तानाजीरावांचं चेल सोपताय. त्यांच्यावर मी कडी केली. त्यांनी तर 500 मावळा घेऊन सिंहगड जिंकला. तुम्ही तर फकस्त 60 जणांना घेऊन निघाले. आ भले. <laughs>
शाबास.
चल रे सरजा. मुजरा सरदार, या.
राग कशानं जाईल म्हणायचा?
आमच्या वाट्याला आमचं माणूस आलं का जाईल.
आता हाय तर राग रुसव्यातच जातो या येळ. आता हाय तर बोलून घ्यावं माणसानं. बरं बाबा, आता उठा भाषा काढू का 10?
आवा आवा आवा, काहीतरी काय करतायसा? लोक काय म्हणतील?
कुणी इथं कुणी काय म्हणतील?
म्हणतील का एवढा मोठा शिवाजी राजांचा सरदार आणि बायकोला घाबरतोय.
मग घाबरत नाही वय?
या बाया, काहीतरीच तुमचं. लय दिस जाणार आहात.
वय, जोखीम मोठी हाय ना अवघड बी. बरीचशी फौज घेऊन कुडतोजीराव गेल्या ती बहलोल खानावर. आता आता हा किल्ला कसा जिंकायचा ते समजना झालंय.
<laughs> तुम्ही बी कंदी कंदी असं बोलता भोळ्या सांबागत का शंकाच येते का तुम्ही शिवाजी राजांबरोबरच असता का नाही?
म्हणजे
आव, तुम्ही तानाजीरावांचं शागीर्द, त्यांच्यावानी शेलक गडी घ्या, एखादा अवघड कडा यंगून जावर आणि कापून काढा गनिम.
ग माझी वाघीण ती.
<laughs>
आता भीती नाही वाटत वाटत वय ग? असं करताना मला काय झालं म्हणजे?
कशा पेवेल?
वडाचा पार दर साली उगा झिजवते व्हय म्या. मरण आलं तर पहिलं माझ्यावर येईल.